कोकणच्या गणपतीपुळेजवळ असलेला जयगड फोर्ट. 16व्या शतकात बांधलेला हा किल्ला आधी मराठा आणि नंतर ब्रिटिशांचा डिफेन्स बेस होता. पण सध्या ऐतिहासिक महत्वासोबतच आपल्या पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीजसाठी हा किल्ला खासा फेमस आहे. आणि आज आपण मित्रांनो या किल्ल्याच्या इतिहासासोबत जोडल्या जाणाऱ्या पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज बद्दल या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच मिस्टिरियस आणि रोचक व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. तर वेळ न घालवता मित्रांनो, चला सुरू करू हा व्हिडिओ.
जयगड फोर्ट 16व्या शतकात विजापूरकरांनी बांधला, पण फार काळ त्यांना हा किल्ला ताब्यात ठेवता आला नाही. 1578च्या दरम्यान संगमेश्वरच्या नाईकांनी या किल्ल्याचा ताबा घेतला. नंतर 1695च्या दरम्यान हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्याकडे होता आणि 1818च्या ब्रिटिश मराठा युद्धानंतर हा किल्ला इंग्रजांकडे गेला. ब्रिटिश मराठा युद्धादरम्यान अनेक सैनिक इकडे मारले गेले. इतिहासाचा महत्त्वाचा भाग हा गड हळूहळू भयानक शाप म्हणून प्रख्यात होऊ लागला. यामध्ये लोकांकडून वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या. स्थानिकांच्या कथेनुसार मराठा सैनिकांच्या एका तुकडीने दगा केल्यामुळे सर्वजण मारले गेले आणि आजही मेलेल्या सैनिकांच्या आत्मा या किल्ल्यामध्ये आपला प्रतिशोध घेण्यासाठी भटकतात. अनेकदा किल्ल्याच्या रिकाम्या भागांमधून चालण्याचा आणि धावण्याचा आवाज येतो. इकडे भेट देणाऱ्या व्हिजिटर्सनेही दावा केला आहे की युद्धात घायाळ झालेल्या लोकांच्या रडण्याचा आणि तलवारीचा आवाज किल्ल्याच्या भागांमधून येतो, तर कधी कोणीतरी सतत बघत असल्यासारखं जाणवते. दुसऱ्या कथेनुसार मराठा साम्राज्याचा काही खजिना जयगड फोर्टमध्ये लपवला गेला होता, पण ब्रिटिशांसोबतच्या लढाईनंतर तो खजिना रात्रभरात गायब झाला. असे म्हणतात की त्याची रक्षा मराठा सैनिकांची आत्मा अजूनही करते. त्या खजिन्याच्या शोधात गेलेल्या लोकांच्या मते खजिना शोधताना एखादी अदृश्य शक्ती मागे ढकलत असल्याचा भास झाला, तर किल्ल्याच्या काही भागांमध्ये अचानक तापमान खाली गेले आणि मराठीमध्ये भयानक आवाजात इकडून निघून जाण्याचा धमकीचा आवाज आला. यामुळे रात्रीच्या वेळेस जयगडला व्हिजिट करणे कठीण आहे. स्थानिकही टुरिस्टना सूर्यास्तानंतर न थांबण्याचा सल्ला देतात. काही हल्लीच्या घडलेल्या घटनांनुसार एक मच्छीमार किल्ल्याच्या जवळ समुद्रात मासे पकडत असताना त्याला किल्ल्यामधून रात्रीच्या वेळेस भयानक पद्धतीने ढोल आणि नगाडे वाजण्याचा आवाज आला.
एका टुरिस्टने दावा केला की त्याला मराठा सैनिकाचा वेश परिधान केलेली सावली किल्ल्यामध्ये दिसली. तर अशा अनेक गोष्टी आल्या आहेत की किल्ल्याच्या काही भागांमध्ये कॅमेरा रेकॉर्डिंग केल्याने कॅमेरा फुटेज खराब होऊन जाते. तर तुम्हाला काय वाटते, हा जयगड खरंच हॉन्टेड आहे की फक्त एक मान्यता आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि तुम्ही जर जयगडला व्हिजिट करणार असाल तर नक्कीच दिवसात जा, हाच सल्ला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.